या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार उद्यापासून नुकसान भरपाई. तर आपण मित्रांनो ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया. यावर्षी मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाई म्हणून राज्य सरकारने आर्थिक मदत जाहीर केलेली आहे. या कालावधीत झालेल्या मुसळधार पावसामुळे राज्यभरातील सहा जिल्ह्यांमध्ये पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. नुकसानीची भरपाई आता मंजूरही झालेली आहे. शासनाच्या आदेशानुसार अवकाळी पावसाला नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केलेले आहे. ज्या शेतकऱ्यांच्या शेतात तेहतीस टक्केपेक्षा जास्त पिकांचे नुकसान झालेले आहे त्यांना सरकारकडून नुकसान भरपाई मिळेल. मंजूर दरानुसार प्रति शेतकरी दोन हेक्टरपर्यंत मदतीची मर्यादा असेल. सरकारने जानेवारी ते जून दोन हजार तेवीस या कालावधीसाठी आपत्ती निवारण निधीतून नऊशे ऐंशी पॉईंट पासष्ट लाख रुपये मंजूर केलेले आहेत. ही रक्कम मंजूर यादीनुसार जिल्ह्यांमध्ये वितरित केली जाईल. नुकसानीचे प्रमाण दर्शवणाऱ्या फॉर्मनुसार बाधित लोकांना भरपाई दिली जाणार आहे. शासन आदेशात अवकाळी पावसामुळे पिकांच्या नुकसानीची जिल्हानिहाय पाहणी करण्याचाही उल्लेख केलेला आहे. यात बाधित शेतकऱ्यांची संख्या, पिकांचे नुकसान आणि प्रत्येक जिल्ह्यांसाठी मंजूर नुकसान भरपाईची रक्कम पाहिली. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या जिल्ह्याला निधी मिळाला आहे का नाही, हे किती शेतकरी समाविष्ट आहेत ते समजण्यास मदत होणार आहे. शेतकऱ्यांना दिलेल्या लिंकचा वापर करून ऑर्डर डाउनलोड करण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे. त्यात मंजूर आणि मदत लाभार्थ्यांची संख्या जिल्हानिहाय विभाजित करण्यात आलेली आहे. यामुळे त्यांना त्यांच्या जिल्ह्याला निधी मिळालेला आहे की नाही, हे किती शेतकऱ्यांचा समावेश आहे हे कळण्यास मदत होईल. पीक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी सरकारने वेळीच केलेली कार्यवाही महत्त्वाची आहे. नुकसान भरपाईची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. त्यामुळे हवामानामुळे पिकांचे नुकसान होत असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांनी लवकरात लवकर नुकसान भरपाईचा दावा करण्यासाठी ऑर्डरच्या तपशिलांचा वापर करावा. शासनाने जाहीर केलेल्या मदतीचा पुरेपूर लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.